हडपसर पासून चांदणी चौक पर्यंत जायला 2 तास लागतात. त्या दृष्टिकोनातून Solapur is best. Furde Infotech ह्याची संकल्पना इथे आल्यावरच कळली आणि आता मी जेव्हा बोलत होती तेव्हा अप्रॉक्सिमेटली 55 एम्प्लॉयमेंट जनरेशन आपण करतोय आणि I think ही संख्या वाढणारच आहे. आणि ज्या अर्थी तुम्ही एक IT service या इथे सुरू केली, that's a good start मला असं वाटतं. आणि ज्या अर्थी तुम्ही ही सुरू केली तर नक्कीच ह्याला यश मिळेल. आणि आता ठाकरे साहेब म्हणाल्याप्रमाणे Solapur आतला ब्रेन ड्रेन सध्या पुणा आणि मुंबईला जातोय, पण फॉर्च्युनेटली आपल्यासाठी आता पुण्यातले जे IT parks आहेत किंवा IT hubs आहेत ते सगळे क्लोज डाऊन होत आहेत हिंजेवाडीतले आणि they are looking to come to tier 2, tier 3 cities. Obviously not the big players like Infosys आणि अदर्स, बट जे छोटे प्लेयर्स आहेत they are looking Nagpur, Pune, Nashik, Solapur, Nagpur, Nashik, Solapur सारख्या ठिकाणी येणार. सो I think आपण सगळे त्यांना अप्रोच केलं सर तर Solapur कडे येण्याचा कल अजून वाढेल. आणि तिकडे जे एम्प्लॉईज आहेत ते मोस्टली Solapur चे आहेत आणि आता वर्क फ्रॉम होम झाल्यामुळे ते सगळे हिंजेवाडीचे पार्क्स क्लोज होत आहेत, कारण का पुणा आणि Bombay are becoming nightmares to live in. Road म्हणजे एवढा ट्रॅफिक आहे, आपल्या हडपसर पासून चांदणी चौक पर्यंत जायला 2 तास लागतात. त्या दृष्टिकोनातून Solapur is best, कारण का spot 1 to spot B कितीही लांब असला तरी 15 मिनिटात आपण पोहोचतोय. Air is much better, pollution नाही आहे. जे लोक Solapur ला नावं ठेवतात त्यांच्यासाठी air quality is much better, quality of life is much better. तुम्ही दुपारी घरी जाऊ शकता जेवायला, सवलत बॉसेसनी सवलत दिली तर रात्री लवकर जाऊ शकता घरी. मोस्ट ऑफ the times वरती घर आणि खाली एस्टॅब्लिशमेंट अशी पण कॉन्सेप्ट इथे होतो. Land is reasonable, water is available. Of course लवकरच विमान सेवा ज्याची आपण वाट पाहतोय, it's already in the pipeline, हालचाली होताना दिसत आहेत. आता कोणते अडथळे येणार नाही because आपण सगळे आपल्या सगळ्यांची इच्छाशक्ती आहे. आणि I think ह्या बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर फॅसिलिटीज आपण देत आहोत. ही जी तुम्ही सुरुवात आहे, I think ह्याची तुम्ही म्हणाल की मी पब्लिसिटी करत नाही, पण पब्लिसिटी करणं गरजेचं आहे फुर्डेजी, आणि तुम्ही ते करा, कारण का मग इतर जण पण प्रोत्साहित होतील आणि तिकडच्या कंपनीज आपल्याकडे यायला तयार होतील. सो thank you की आम्हाला एवढा सुंदर क्षणाचा एक छोटासा भाग तुम्ही बनवलात. All the best to your sons, both of them. आणि आता तुम्ही आम्हाला सर्व्हर दाखवलं, ते एकदम top of the line server आहे. उलट बिटकॉइन फॅक्टरी पण इथे आता झाली पाहिजे असं मला वाटतं Solapur आत. Why not? पण उम्मीद पे दुनिया कायम आहे आणि आता आपण सगळेच पॉझिटिव्ह थिंकिंग वाले सगळे एकत्रित आहोत, तेव्हा पक्षभिक्ष नसतो आणि आपण सगळे एकत्रित येऊन जर Solapur नीट मार्केट करू शकलो आणि नीट मार्केट म्हणजे एव्हरीथिंग is available आणि most importantly quality of life आणि एअर, क्लीन एअर. सो तसं जर आपण सगळे मार्केट करू शकलो तर नक्कीच येणाऱ्या 2-3 वर्षात खूप आपली इम्प्रुव्हमेंट होईल. आणि तुम्ही याची सुरुवात केली, तुम्ही आम्हाला ते प्रोत्साहन दिलं, एन्करेजमेंट दिलं, इन्स्पिरेशन दिलं, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानते. आणि इथे.
VR Pawar sarees मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरा सोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. VR Pawar sarees, Chati Galli, Solapur. Mobile 9552744799.